इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित भाग 2 मधील सराव संच 2.2 यातील पहिली दोन उदाहरणं आज आपण पाहणार आहोत. चला मग, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. पाहूया सराव संच 2.2 मधील पहिलं उदाहरण. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं जे उदाहरण आहे ते आहे त्रिकोण PQR मध्ये बिंदू S हा बाजू QR चा मध्यबिंदू आहे. जर PQ बरोबर 11, PR बरोबर 17, PS बरोबर 13 असेल तर QR ची लांबी काढा. तर आपल्याला या ठिकाणी प्रकरण दुसरे जे आहे त्यातील सराव संच 2.2 सुरू करायच्या अगोदर अपोलोनियसचे प्रमेय येणं हे अत्यंत आवश्यक आहे. काय आहे अपोलोनियसचे प्रमेय? अपोलोनियसचे प्रमेय म्हणजे कोणताही एखादा त्रिकोण असतो, त्या त्रिकोणामध्ये आता आपण या उदाहरणाशी जो संबंधित त्रिकोण आहे तोच काढून घेऊया. या त्रिकोणमध्ये त्रिकोणाचं नाव PQR आहे. PQR हे आपण त्याला नाव दिलं. त्याच्यामध्ये बिंदू S हा बाजू QR चा मध्यबिंदू आहे. QR ही जी बाजू आहे हिचा मध्यबिंदू, मध्यबिंदू म्हणजे काय की ज्याच्यामुळे दोन भाग होतात बाजूचे, PQR. आता बाजू S, बिंदू S हा QR चा मध्यबिंदू आहे. PQ चं माप 11 दिलेलं आहे, PQ, PR चं माप 17 दिलेलं आहे, PS म्हणजे ही बाजू 13 दिलेला आहे. तर QR ची लांबी काढायची आहे, QR ची लांबी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या त्रिकोणामध्ये ही मध्यगा आहे आणि अपोलोनियसच्या प्रमेयानुसार बघा, त्रिकोणातील मध्यगेमुळे हे समान असे या बाजूचे दोन भाग झालेले आहेत. QR चे QS आणि SR असे दोन भाग झालेले आहेत. तर अपोलोनियसच्या प्रमेयानुसार त्रिकोणामध्ये मध्यगा असेल तर या एका बाजूचा वर्ग आणि या दुसऱ्या बाजूचा वर्ग यांची बेरीज असते, म्हणजेच PQ वर्ग अधिक या दुसऱ्या बाजूचा वर्ग म्हणजे PR वर्ग यांची बेरीज बरोबर दुसऱ्या बाजूला काय लिहायचा असतो, या मध्यगेला दोनाने गुणायचं आणि त्याचा पण वर्ग करायचा, 2 PS वर्ग अधिक एका बाजूचा 2 ने गुणून वर्ग, PQ वर्ग अधिक PR वर्ग बरोबर 2 PS वर्ग अधिक 2 QS वर्ग. हे आहे अपोलोनियसचे प्रमेय. तर सर्वप्रथम आपण गणित सोडवत असताना या ठिकाणी लिहून घेऊ की त्रिकोण PQR मध्ये बिंदू S हा QR चा मध्यबिंदू आहे.
आता मध्यबिंदू आहे म्हटल्यावर मध्यबिंदू झाल्यामुळे काय झालं की QR चे दोन भाग पडले, QS आणि SR. म्हणून QS बरोबर SR. जेवढं माप QS आहे तेवढंच SR चं पण आहे आणि हे QR चे अर्धा भाग आहे. QR ला 1/2 ने जर गुणलं तर SR किंवा QS चं माप निघतं. QS बरोबर SR बरोबर 1/2 QR, QR चा अर्धा. हे लिहिल्यानंतर आपण आता अपोलोनियसचे प्रमेय लिहू. अपोलोनियसच्या प्रमेयानुसार बघा, ही मांडणी लक्षात ठेवायची. इकडच्या एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, PQ वर्ग अधिक PR वर्ग बरोबर 2 PS वर्ग मध्यगा अधिक 2 QS वर्ग. तुम्ही QS वर्ग ऐवजी SR वर्ग जरी घेतला तरी चालेल, कारण दोघींचं माप हे सारखं आहे. आता यांच्यामध्ये आपण किमती टाकूया. PQचं माप आपल्याकडे आहे 11, म्हणजे 11चा वर्ग, PR वर्ग, आता PR चं माप आहे 17, 17चा वर्ग बरोबर 2 PS दिलेला आहे, PS आहे 13 वर्ग अधिक 2 QS वर्ग. 11चा वर्ग आहे 121, 17चा वर्ग आहे 289. बरोबर 2 गुणिले 13चा वर्ग आहे 169 अधिक 2 QS वर्ग. यांची बेरीज करू. 1 आणि 9 10, हातच्याला 1, 8 आणि 1 9 2 11, हातच्याला 1 2 1 3 4, 410 बरोबर 2 गुणिले 169 यांचा गुणाकार करायचा. बे नवे 18, हातच्याला 1, बेसक 12 आणि हातच्याचे 1 13, 3 हातच्याला 1, बे 1 बे आणि 1 3, 338 अधिक 2 QS वर्ग. आता या 338चं इकडे पक्षांतर करू. 410 वजा, कारण हा धन आहे, इकडे आला तर तो ऋण होईल. 338 बरोबर 2 QS वर्ग. ही वजाबाकी आपण करू साईडला. 410 वजा 338, 2 2 4 गेले 7 0 72, 72 बरोबर 2 QS वर्ग. आता हा 2 या QS वर्गाला गुणतोय, याचं पक्षांतर करू आपण 72 कडे, हा भागेल 72 भागिले 2, बाजूला लिहितो मी, 72 भागिले 2 बरोबर QS वर्ग राहिला इथं फक्त 2 इकडं आला तर, आणि 72ला 2 ने भागलं तर उत्तर येत आहे 36 बरोबर QS वर्ग. दोघा बाजूंचे वर्गमूळ काढायचे आपल्याला, QS वर्ग नको तर फक्त QS हवा आहे. मग आपल्याला उत्तर मिळेल QS वर्गाचं वर्गमूळ QS आणि 36चं वर्गमूळ 6. अशा पद्धतीने आपल्याला QSचं माप 6 मिळत आहे. परंतु आपल्याला बघा त्यांनी काय विचारलंय, QR ची लांबी काढा. हा QR, म्हणून QR बरोबर QS च्या दुप्पट आहे QR. QS ला 2 ने गुणावं लागेल, 2 गुणिले QS, आणि आपण 2 गुणिले QS किती काढला आहे 6, म्हणून QR चं माप आपल्याला सांगता येईल 6 दुने 12. अशा पद्धतीने आपण हे पहिलं उदाहरण सोडवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, दहावं जे उदाहरण आहे, सॉरी दुसरं जे उदाहरण आहे ते आहे त्रिकोण ABC मध्ये AB बरोबर 10, AC बरोबर 7, BC बरोबर 9, तर बिंदू C मधून बाजू AB वर काढलेल्या मध्यगेची लांबी किती. आता या ठिकाणी आपण पहिले आकृती काढून घेऊया. या ठिकाणी ABC त्रिकोणाचं नाव आहे ABC. याच्यात AB बरोबर 10 दिलेलं आहे, AC बरोबर 7 दिलेलं आहे आणि BC बरोबर 9 दिलेलं आहे. आता बिंदू C, हा बिंदू C आहे, याच्यामधून बाजू AB वर मध्यगा टाकलेली बघा इथं अशी, या मध्यगेची लांबी आपल्याला काढायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृती अशी तिरकस झोपलेली आहे. आपण मागच्या उदाहरणात अशी आकृती बघितली आणि याच्यावरून ह्या बाजूचा वर्ग अधिक ह्या बाजूचा वर्ग बरोबर ह्या बाजूच्या वर्गाला दुप्पट केली अधिक या बाजूच्या वर्गाची दुप्पट केली. आता ही आकृती अशी झोपलेली आहे असं गृहीत धरा, किंवा तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही आकृती अशी जरी राहू दिली तरी चालेल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे बिंदू C मधून बाजू AB वर काढलेली मध्यगा, मग ही या बाजूला आपण AB म्हणायचं, हा बिंदू C म्हणायचा, C मधून ही बाजू AB वर काढलेली मध्यगा असं गृहीत धरायचं. आणि असं जर समजत असेल तर असंच राहू द्यायचं, असं समजलं तर असं काढायचे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवायचे.
तर मग बघा, आपण ही आकृती काढलेली आहे. सर्व आकृत्यांचा अभ्यास हा जरुरी आहे. जशी आकृती आली तसं गणित आपल्याला सोडवता आलं पाहिजे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम आकृतीमध्ये दिलेलं आहे की रेख जी ही काढलेली, इथं बघा हा एक नवीन बिंदू मिळालेला आहे, याला पण आपण काहीतरी नाव देऊ डी. सी वरून ए बी वर काढलेली ही मध्यगा आहे. चला मग त्रिकोण ABC मध्ये CD रेख CD ही काय आहे? मध्यगा आहे. आता रेख CD जर मध्यगा असेल तर याचा अर्थ काय होतोय की AD आणि DB या समान दोन बाजू आहेत, म्हणून AD बरोबर DB बरोबर 1/2 AB, 1/2 AB म्हणजे AB च्या अर्धा आहे तो भाग, या AB चा अर्धा भाग DB अर्धा भाग AD असा याचा अर्थ झाला. आपल्याला AB चं संपूर्ण AB चं माप 10 दिलेलं आहे. बघा या संपूर्ण AB चं माप आपल्याला 10 दिलेलं आहे, म्हणून आपण यांची माप काढून घेऊया. AD बरोबर DB बरोबर 1/2 गुणिले AB चं माप 10 आहे, बे एक बे बे पंचे 10, म्हणजेच काय मग AD बरोबर DB बरोबर 5 हे माप आपल्याला मिळालं. आता आपण पुढच्या गोष्टीकडे जाऊया. आपल्याला मध्यगेची लांबी विचारली, मग आपल्याला याचं माप 5 मिळालं, याचं माप 5 मिळालं, हे आपल्याकडे आहेत, आपल्याला हे काढायचं आहे. म्हणजे अपोलोनियसच्या प्रमेयाचा आपल्याला या ठिकाणी वापर करावा लागेल. म्हणून अपोलोनियसच्या प्रमेयानुसार बघा, आता तिरकस आकृती असल्यामुळे आपल्याला याचं प्रमेय पण तयार करता आलं पाहिजे. CA वर्ग <clears throat> मध्यगेच्या त्या बाजूचा वर्ग CA किंवा AC वर्ग अधिक CB वर्ग किंवा BC वर्ग बरोबर मध्यगेचा वर्गाची दुप्पट 2 CD वर्ग अधिक 2 AD वर्ग. हे झालं अपोलोनियसचं प्रमेय. ही झाली सूत्राची मांडणी. आता या सूत्रामध्ये टाकायच्या किमती. AC चं माप आपल्याकडे आहे 7, 7चा वर्ग अधिक BC चं माप आहे 9, 9चा वर्ग बरोबर 2 गुणिले CD चा वर्ग. CD किती आहे? CD आपल्याला काढायचं आहे 2 CD वर्ग अधिक 2 गुणिले AD वर्ग. AD किती आहे? AD 5, 5चा वर्ग. चला आता सर्वांचे वर्ग करून घ्या. साती साती 49, नवे नवे 81 बरोबर 2 CD वर्ग अधिक 2 गुणिले पाचा पाचा 25 आणि 25 दुने 50. पुढची स्टेप तुम्ही अशी वाढवू शकता. पुढची स्टेपमध्ये आपण तो गुणाकार करून घेऊ शकतो किंवा तुम्ही डायरेक्ट केली तरी चालेल, परंतु स्टेप बाय स्टेप गेलेलं कधीही चांगलं. आता यांची बेरीज करून घेऊ. या स्टेपमध्ये आपण डायरेक्ट बेरीज बी करून घेतली तरी चालेल. बेरीज किती आहे? 40 आणि 80 120, 9 आणि 1 10, 10, 9 आणि 1 10, 120 आणि 10 130. 130 बरोबर 2 CD अधिक 50. आता 50चं पक्षांतर करू. 130 वजा 50 बरोबर 2 CD वर्ग. 130 मधून 50 गेले, राहिले 80 बरोबर 2 CD वर्ग. उर्वरित उदाहरण इकडे बाजूला लिहितो. 2चं पक्षांतर करून घ्यायचं. एक एक स्टेप आपण पक्षांतर करत करतच गणिताकडे जात असतो. हा 2 इथं गुणतो, इकडे येताना भागेल, म्हणून CD वर्ग बरोबर 80 भागिले 2. म्हणून CD वर्ग बरोबर हा भागाकार किती येणार आहे? बे एक बे, बे चौक 8, बे शून्य शून्य. CD वर्ग बरोबर 40. दोघां बाजूंची वर्गमुळे घेऊन घ्यायची. CD वर्गाचं वर्गमूळ CD आणि 40चं वर्गमूळ वर्गमुळात 40. याचे अवयव पाडून घ्यायचे. अवयव असे पाडायचे की एक पूर्ण वर्ग संख्या आली पाहिजे. 4 10 40. या 4चं वर्गमूळ वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर ठेवा. 4चा वर्गमूळ 2 आहे आणि कंसा वर्गमुळात 10 जसाच्या तसा राहील. CDचं माप आपल्याला मिळालं 2 वर्गमुळात 10. अशा पद्धतीने आपण मध्यगेची लांबी पण काढलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते उदाहरण पहिलं आणि दुसरं. उदाहरण 3, 4, 5 जे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला तोपर्यंत काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.